जय हिंद, जय कामगार. मी संदीप पाटोळे, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ संस्थापक अध्यक्ष. एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी ठीक दहा वाजता महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सांगली सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावरती राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचा आक्रोश मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील कामगार बंधू आणि भगिनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या निवडणुकीच्या काळामध्ये गेले दीड ते दोन महिन्यापासून सर्व ऑनलाईन सेवा बंद आहे. कामगारांना रिन्युअल करता येत नाही, कुठल्याही योजनेचा लाभ घेता येत नाही. अशा पद्धतीनं कामकाज असताना या मंडळाने सेतू केंद्र प्रत्येक तालुक्यामध्ये उपलब्ध केलेले आहेत. या सेतू केंद्रामध्ये तालुक्याचा कामगार गेला असता सर्व्हरचा प्रॉब्लेम, नेटवर्कचा प्रॉब्लेम आणि त्या ठिकाणी एजंटांचा खूप मोठा सुळसुळाट निर्माण होत आहे. कर्मचारी हे एजंटांचे दलाल झालेले आहेत, म्हणून तोंड बघून काय त्या ठिकाणी अर्ज घेतले जातात, मंजूर केले जातात आणि खऱ्या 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 खुऱ्या कामगारावर अन्याय होत आहे हे प्राधान्यानं त्या ठिकाणी दिसतंय. तर आपल्याला जे पहिल्या सारखं घरात बसून कामगार कामगार नोंदणी करत होता ते या सेतू केंद्रामुळे बंद झालं आहे. हे मंडळ लाखो करोडो रुपये एका विशिष्ट ठेकेदाराला, एका विशिष्ट कॉन्ट्रॅक्टदाराला पैसे देऊन करोड रुपयेचा मोठा भ्रष्टाचार या मंडळामध्ये होत्याला दिसतोय. कारण की काय कामगार कामावरती असल्यामुळं घरात बसून सुद्धा नोंदणी करू शकतात, ते बंद केलंय. तर हायकोर्टामध्ये काय विविध संघटना एकत्र येऊन याचिका दाखल केली होती. त्या याचिकेमध्ये हायकोर्टाचा निकाल आहे की पूर्ववत जशा पद्धतीनं जी नोंदणी करता येत होती त्या पद्धतीत करावी असा आदेश मंडळाला करण्यात आला. पण मंडळानं या आदेशाचा अवमान केला आहे आणि मनमानी कारभार या मंडळाचे सचिव व काही मंडळी करत आहेत. हे थांबण्यासाठी त्याचबरोबर दिवाळीच्या अगोदर की पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान म्हणून कामगार मंत्री असतील यांनी जाहीर केलं होतं आणि त्याच्या आशेवर अपेक्षेवरती कामगार आतापर्यंत बसला आणि निमित्त होतं की आचारसंहिता असल्यामुळे हे पाच हजार रुपये मिळणार नाहीत. पण आता आचारसंहिता आज संपत्या, लगेच ताबडतोब या कामगाराच्या खात्यामध्ये पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान हे जमा झालं पाहिजे, ही एक आमची प्राधान्याने मागणी आहे. विधवा महिला महिलांना या कार्यालयामध्ये गेले दोन वर्ष झालं अर्ज दाखल केलेले आहेत, पण ते दोन वर्षाची पेन्शन सुद्धा मिळाली नाही, तेही मिळाली पाहिजे. आज कामगार उघड्यावर राहतोय, त्याला घरकुलाचे जे दोन लाख रुपये अर्थसहाय्य मिळत आहेत, असे अनेक कामगारांनी या कार्यालयामध्ये घरकुलाचे अर्ज दाखल केलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा कार्य कुठलीही कार्यवाही नाही आणि कामगाराला घराचा कुठलाही लाभ नाही. ते ता ताबडतोब कामगारांना घरकुलाचा लाभ अर्थसहाय्य मिळावं. असे अनेक विविध प्रश्न आहेत की काही कामगारांना भांडीपेटी मिळालेली नाहीत, त्यांचं राहिलेलं साहित्य ते त्वरित देण्यात यावं. त्याचबरोबर शैक्षणिक शिष्यवृत्तीसाठी सन दोन हजार सव्वीस ची अपॉइंटमेंट तारीख पडलेली आहे, यामध्ये कामगाराच्या पाल्याचं खूप खूप मोठं नुकसान होत आहे, म्हणून दोन महिन्याच्या कालावधीची तारीख घेऊन त्या कामगाराचा शिष्यवृत्तीचा अर्ज निकालात काढण्यात यावा, तरच तो पुढं शिक्षणासाठी शिकू शकतो. कारण शाळेमध्ये फी भरल्याशिवाय शिक्षक बसून देत नाहीत, कामगाराच्या पोराला शिक्षणापासून वंचित राहावं लागतंय. असे गंभीर प्रश्न घेऊन आज राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ, त्याचबरोबर मी स्वतः संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे, माझ्यासोबत प्रदेशाध्यक्ष प्रदीप साठे, प्रदेशाध्यक्ष महिला आघाडी शोभाताई देवकुळे, त्याचबरोबर प्रकाशजी चव्हाण, त्याचबरोबर इसाक भैया शेख, मनोजजी सवाखंडे, रवी साठे, त्याचबरोबर शीतलताई गायकवाड, प्रियंकाताई तेवरे मॅडम, त्याचबरोबर सर्वच तालुक्यातील आमच्या छायाताई लोहार, शैलजाताई देवे मॅडम, त्याचबरोबर प्रफुल्ल सुतार असे अनेक आपले पदाधिकारी आहेत. यामध्ये आपले अमीर मुल्ला, विठ्ठल कांबळे अशा अनेक पदाधिकाऱ्यांना घेऊन या जिल्ह्यातून हजारो कामगार आज जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापासून ते उद्योग भवन, महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या कार्यालयावरती हे आंदोलनाची दिशा असेल. तर मी आपल्यामार्फत आवाहन करतो की हजारोच्या संख्येने कामगारांनी उपस्थित राहावे आणि आंदोलनाची शोभा वाढवावी आणि कामगारांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने यावं, एवढंच बोलतो.